श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी. सर्व मित्रांना नमस्कार. सर्व मित्र पाहत होते, 1 तारखेपासून काश्मीरपासून सुरू झालेला प्रवास आज कन्याकुमारी येथे संपलेला आहे आणि सदर सायकलिंग प्रवास 4200 किलोमीटर, 250 किलोमीटरचा प्रवास आज 16व्या दिवसानंतर इथे समाप्त झालेला आहे. सर्व माझे मार्गदर्शक, बार्शी रनर्स, बार्शी सायकलिंग क्लबचे सदस्य, माझे पोलीस दलातील आमचे SP साहेब, ॲडिशनल साहेब, सर्व अधिकारी वर्ग, माढा पोलीस स्टेशनचे माझे अधिकारी कर्मचारी वर्ग, तसेच बार्शी सेशन कोर्टातील सर्व अधिकारी कर्मचारी, माझे सहकारी मित्रपरिवार, तसेच सर्वात जास्त सपोर्ट असणारा माझा परिवार, सर्वांच्या सपोर्टमुळं मी आज काश्मीर टू कन्याकुमारी असं 4250 किलोमीटरचं अंतर पूर्ण करू शकलो. खूप आनंद होत आहे, खूप छान वाटतंय. खूप खडतर प्रवास होता, कारण प्रत्येक भागातून जायचं, प्रत्येक रोडने जायचं, प्रत्येक वातावरणातनं जायचं आणि त्या वातावरणात कसं सूट व्हायचं, कसंही व्हायचं.